चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. आवाज येतोय का सांगा आवाज. चला पटापट. Good evening, good evening. एकदा लेक्चरचे लिंक शेअर करा आपल्या मित्रमंडळींमध्ये, आपल्या ग्रुपमध्ये. काही दिवसापासून दररोज तुमचे अंगणवाडी पर्यवेक्षिकाबद्दल जे प्रश्न येत होते, कोणते पुस्तकं रेफर करायचे, अभ्यासक्रम काय असणार आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज मिळणार आहेत. चला पटापट लगेच आपल्याला लेक्चर सुरुवात करायची. अगदी कमी वेळेचं मात्र अतिशय महत्वाचं हे लेक्चर असणार आहे. मागच्या अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी झालेल्या परीक्षेमध्ये जे प्रश्न आले होते ते प्रश्न सुद्धा आपल्याला ओव्हरलुक करायचे की कसल्या प्रकारचे कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आले होते. चला नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज खास विद्यार्थी भगिनींनो मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, आता आपल्याला आज अतिशय महत्वाचा टॉपिक पाहायचा आहे, ज्याचे लेक्चर्स आपण उद्यापासून लाईव्ह रेकॉर्ड स्वरूपात, त्याचबरोबर दररोज एक टेस्ट ज्या विषयावर ज्या टॉपिकवर आपल्याला सोडवायला येणार आहे, अशा प्रकारचा जो अंगणवाडी पर्यवेक्षिका दहा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही त्या महिला व बाल विकास या विभागाअंतर्गत फॉर्म भरले आणि मग या supervisor पदासाठी अंगणवाडी मुख्य सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा अभ्यासक्रम काय असणार आहे, त्यासाठी उपयुक्त पुस्तके काय असणार आहेत, हे आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये पाहायचं. ओके, तर चला पाहायला सुरुवात करूया आपण अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठीचा अभ्यासक्रम.
पहिलं पा, इथं विषय दिलेत इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, I C D S म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, यानंतर पोषण आहार अभियान, यानंतर गणित बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित आणि संगणक ज्ञान. दररोजच्या दररोजच्या सरळ सेवा भरतीच्या किंवा कुठल्याही परीक्षेमध्ये नसणारे काही वेगळे विषय आहेत, त्याच्यामध्ये हा I C D S, त्यानंतर पोषण अभियान आणि संगणक ज्ञान. ओके, असे तीन वेगळे वेगळे विषय. बर, बाकीचे विषय मात्र कॉमन आहे, बाकीचे विषय इतर परीक्षामधले आहेत, मात्र एक महत्वाचा फरक आहे. काय फरक आहे? तर काठिण्य पातळी संकेत दिले जास्त असणारे, काठिण्य पातळी टफ म्हणजे प्रश्नपत्रिका अवघड असणारे. कशावरून? तर सगळीकडे पदवी पात्रता दिली, प्रत्येक विषयाची पदवी पात्रता दिली. इतर कॉमन स्पर्धा परीक्षांमध्ये बारावी किंवा पदवी असते, काही विषयांना बारावी, काही विषयांना पदवी. विशेषतः इंग्लिश मराठीसाठी पात्रता म्हणजेच लेव्हल जी आहे बारावी, इतरांसाठी पदवी. मात्र इथं सगळे पदवी पदवी म्हणजेच डिफिकल्टी लेवल जास्त असणारे, प्रश्नपत्रिका टफ असणारे, लक्षात असू द्या. बर, मग कोणत्या विषयाला किती मार्क्स आहेत? पा, इंग्रजीसाठी दहा प्रश्न आहेत, वीस मार्क, म्हणजे एकूण शंभर प्रश्नांची ही प्रश्नपत्रिका असणारे, गुण दोन असणारे, म्हणजे एका प्रश्नासाठी दोन गुण, म्हणजे शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. दीड तास वेळ आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी मात्र दोन तास वेळ आहे, हे लक्षात राहू द्या. ओके, टेट बॅच मध्ये टेट बॅच मध्ये टेटचे जे विषय तेच विषय दिसणार. अंगणवाडी पर्यवेक्षिकेमध्ये जे विषय आहेत ते सगळे विषय अंगणवाडीमध्ये दिसणार. ज्या त्या परीक्षेच्या कोर्समध्ये ज्या त्या विषयाचे लेक्चर, टेस्ट आणि नोट्स दिसणार. ओके, झालं. अंतर्गत पर्यवेक्षिका भरतीसाठी सुद्धा अशाच प्रकारचा अभ्यासक्रम दिलेला आहे, मात्र अंतर्गतचा मॅटर कोर्टात आहे, कोर्टाचा निकालच फायनल झाला नाही, त्याच्यामुळे त्याची जाहिरात अजून आली नाही. आता हे सरकार स्थापन झाल्यानंतर अंतर्गतची जाहिरात येण्याची शक्यता आहे, कारण मागच्याच जागा अजून अंतर्गतच्या भरायच्या बाकी आहेत. नवीन ज्या जागा वाढलेल्या आहेत त्या जागांसाठी अजून जाहिरात यायची, म्हणजे मागच्या नव्या सगळ्यांच्या अंतर्गतची जाहिरात बाकी आहे. निगेटिव्ह सिस्टम आहे सर, निगेटिव्ह सिस्टम आहे. विचारायचंय का सांगायचंय? बर, पण काठिण्य पातळी अवघड आहे, लक्षात राहू द्या. बर, मराठीला दहा पैकी दहा प्रश्न वीस मार्क. बा, त्यानंतर आलं सामान्य ज्ञान जीएस, ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी हा निगेटिव्ह मार्क्स आहे. चालू घडामोडी यांच्या हे सगळे याच्यामध्ये समाविष्ट असणार. वीस प्रश्न चाळीस गुण, वीस प्रश्न चाळीस गुण. याच्यानंतर आयसीडीएस वीस प्रश्न चाळीस गुण, सोपं नाही. हा विषय तुमचा मेरिट ठरवणार आहे. या विषयावर तुम्हाला आठवड्यातून पाच टेस्ट सोडवायला येणार, त्याचं विश्लेषण त्याचं विश्लेषण केलं जाणार. बर, याच्यानंतर पुढे पोषण अभियान. पोषण अभियान म्हणजे तुमचा नुसता विज्ञानाचा घटक नाही, पोषण घटक शासनाचं अभियान, मग केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, शहरी संस्था म्हणजे नागरी संस्था, ग्रामीण संस्था, या सगळ्यांचं, कारण आयसीडीएस ही योजना देशातली सर्वात मोठी योजना आहे. ती शहरी भागात, ग्रामीण भागात, दोन्ही भागात वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत चालवली जाते. ओके, याच्यानंतर पहा पुढे पोषण अभियान झालं, दहा प्रश्न वीस गुणांसाठी. गणित, बुद्धिमत्ता, अंकगणित वेगळे वेगळे दिले, म्हणजे या तीनही टॉपिकवर प्रश्न येणार आहेत. वीस प्रश्न चाळीस गुण. यानंतर संगणक ज्ञान, पदवी आहे, पदवी लेवल सगळीकडं. बर, या सगळ्यांचं इंग्रजी सोडता माध्यम काय असणारे? मराठी असणारे, महाराष्ट्रात मराठीच. ओके, दहा प्रश्न वीस गुण, अशा रीतीनं शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे. तुमचे फॉर्म भरून झालेत, तुमचे फॉर्म भरून झालेले आहेत. परीक्षा कधी घोषित होऊ शकते? एक महिन्यात होईल, दोन महिन्यात, फार तर फार दोन महिन्यामध्ये ही परीक्षा होईल, दोन महिन्यामध्ये. आता शेवटी शासकीय काम महिनाभर थांब, म्हणजे लांबली तर लांबू शकते, पण जनरली दोन महिन्याच्या आतमध्ये ही परीक्षा होईल. आणि माझ्या मते क्लास थ्री मध्ये वर्ग तीनच्या पदांसाठी सर्वात भारी पोस्ट आणि सगळ्यात जास्त पगाराची नोकरी म्हणजे मुख्य सेविका, मुख्य सेविका आहे. बर, आता या विषयांसाठी पुस्तकं कोणते रेफर करायचे हेही सांगतो. त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये, याच वर्षी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषदेने सरळ सेवा भरतीची मुख्य सेविकासाठीची जी परीक्षा घेतली होती त्यातल्या प्रश्नांचे मुद्दे सुद्धा थोडक्यामध्ये आपण रिवाइज करणार आहोत.
थोडक्यामध्ये आपण रिव्हाइज करणार आहोत. त्या अगोदर पहा, अंगणवाडी मुख्य सेविकेच्या या परीक्षेच्या सर्व विषयांच्या तयारीसाठी आपण आपला कोर्स सुरू केलेला आहे पहा, ज्याची खरं तर फी जी आहे दोन हजार पाचशे आहे. मात्र तुम्हाला अजून आपल्या ऍप्लिकेशनचं काम सुरू होतं आणि त्याच्यामुळं आपण त्याच्यावरची ऑफर अजून एक दिवस तशीच ठेवलेली आहे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. हा कोर्स तुम्ही प्ले स्टोअर वरून Shelke mastermind academy application download करून जॉईन करू शकता. ओके, आता पहा त्याच्या पुढे सरळ सेवा भरतीची तयारी कुणाला करायची असेल तर त्याचाही कोर्स आपल्याकडे आहे. टीईटी पेपर एक, पेपर दोन, ज्याचा फायदा तुम्हाला सीटीईटी साठी सुद्धा होईल, त्याचाही कोर्स आपला सुरू आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी याही परीक्षेचा कोर्स आपल्याकडे सुरू आहे. सेपरेट बाल मानसशास्त्र व अध्यापन शास्त्राचा कोर्सही सुरू आहे. ज्यांना मानसशास्त्राच्या पुस्तकाची आठवी आवृत्ती बुक करायची त्यांनी मला व्हॉट्सअपला माझ्या नंबरवर पुस्तक पाहिजे असा मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला त्याची डिटेल पाठवतो. चौऱ्याण्णव वीस पंच्याहत्तर बावीस पंचेचाळीस हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. सेपरेट सामान्य ज्ञानाच्या तयारीसाठी, परिसर अभ्यास, पर्यावरण, सामाजिक शास्त्राच्या तयारीसाठी स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा जो कोर्स आहे तो मस्ट आहे, कंपल्सरी आहे. संपूर्ण सामान्य ज्ञानाचा सेपरेट कोर्स आहे, ज्याच्या state board test, N C E R T test series ह्या दोन टेस्ट सिरीजचा कोर्स सुद्धा फ्री दिले. Live recorded topic wise test हे सगळं या कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. पहा, आता पाहूया आपण एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडीच्या मुख्य सेविका म्हणजे supervisor म्हणजे पर्यवेक्षिका पदासाठी कुठल्या टॉपिकवर प्रश्न आले होते? आयबीपीएस न घेतले होते. आता टीसीएस घेणारे त्यावेळेस आयबीपीएस न घेतले होते. पाच पर्याय होते, आता चारच पर्याय असणार आहेत, चारच पर्याय. मात्र कुठल्या टॉपिकवर प्रश्न आले होते? ती सरळ सेवा होती, म्हणजे त्यांना आयसीडीएस हा टॉपिक दिलेला नव्हता तरी आयसीडीएस वर प्रश्न आलेले आहेत. पहा, आयसीडीएस हा अतिशय महत्वाचा घटक आहे, पोषण अभियान हा अतिशय महत्वाचा घटक आहे, संगणक ज्ञान हा अतिशय महत्वाचा आहे. हे तीन घटक वेगळे आहेत, त्याच्या नोट्स मी तुम्हाला पुरवणार आहे, त्याच्यावर टॉपिक वाईज टेस्ट तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे, ते टॉपिक मी तुम्हाला लाईव्ह लेक्चर मध्ये शिकवणार आहे. चला तर पाहूया अगोदर प्रश्न. तर पहा, पेसाचा पूर्ण लॉंग फॉर्म आला होता, पेसाचा लॉंग फॉर्म परीक्षेला आला होता. पहा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी प्रश्नपत्रिका होते. आयसीडीएस चा लॉंग फॉर्म आला होता, एमआयडीसी वर एक प्रश्न होता. प्रत्येक जिल्ह्याची प्रश्नपत्रिका वेगळी असल्या कारणानं जिल्ह्यावर दोन प्रश्न होते. आयसीडीएस मधील एस काय दाखवतो, थोडक्यात लॉंग फॉर्म वर प्रश्न आला होता. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीवर प्रश्न आला होता. एस डी जी ध्येय ह्या आयबीपीएस ने अभ्यासक्रमातच हा टॉपिक दिला होता, त्यावर प्रश्न आलेला होता.
बर, दोन हजार तीसच्या चालू तेवीसच्या म्हणजे मागच्या वर्षीच्या चालू घडामोडीवर प्रश्न आला होता. <clears throat> स्टेट बोर्ड सिलेबस जीकेला आहे का? शंभर टक्के पाठ्यपुस्तकाशिवाय कुठलाही एमपीएससी, युपीएससी, सरळ सेवा कुठलीही परीक्षेचं सामान्य ज्ञान जीएस पाठ्यपुस्तकाशिवाय कंप्लीट होऊ शकत नाही. केंद्राची परीक्षा असेल तर एनसीईआरटी आणि राज्याची परीक्षा असेल तर स्टेट बोर्ड, हे दोन अतिशय महत्वाचे. बर, दोन हजार तेवीस मध्ये ग्रामीण लोकांसाठी कोणती योजना, प्रश्न कुठल्या टॉपिकवर आले होते? दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक भारताच्या बाहेर कोणत्या देशात उभारले हा प्रश्न आला होता. गणित अवघड होतं. मागच्या आता झालेल्या मुख्य सेविका परीक्षेला गणित टफ होतं. महाराष्ट्रामध्ये केळी संशोधन प्रोजेक्ट कुठे हा प्रश्न आला होता. महाराष्ट्राची लोकसंख्या देशाच्या किती टक्के हा प्रश्न परीक्षेला आला होता. पुढे महाराष्ट्रातील पीक संशोधन केंद्रावर प्रश्न आले होते. प्रत्येक जिल्ह्यात किमान एक तरी पीक संशोधन केंद्रावर प्रश्न आले होते. हे सगळ्या जोड्या, हे सगळे मुद्दे लक्षात राहू द्या. ओके, बर, हे ऊस वेग पीक संशोधन केंद्रच आहे हे. यानंतर पहा, खालीलपैकी लातूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोण कलेक्टर होऊन गेले, तर लातूर जिल्ह्यात हा प्रश्न आला होता. यानंतर गावामध्ये हजार पुरुष व हजार स्त्रियांचे प्रमाण असेल त्या गावाला शासनानं किती रक्कम बक्षीस ठेवली? चालू घडामोडीचा प्रश्न बघा कसा आला होता. भारताला अरबी समुद्राचे किती किलोमीटर किनारा लाभलेला आहे? बुलढाणा जिल्ह्याला लागून असलेले मध्य प्रदेशातील गाव विचारले, गाव बुलढाणा जिल्ह्यात आलेला हा प्रश्न. बुलढाणा जिल्ह्याचा मध्य प्रदेशाला संलग्न असलेला तालुका सुद्धा गाव तालुका विचारलाय. किती डीप प्रश्न आले बघा. मुख्य सेविका परीक्षेला प्रश्नपत्रिका टफ होती, पुढे येईल. टीईटीची उत्तरपत्रिका अजून आली नाही. शासनाचं काम आहे, महिनाभर थांब आहे, सात दिवसात येणार होतं, अजून आली नाही. इलेक्शन त्यांच्यासाठी महत्वाचं आहे, इलेक्शन नंतर सरकार स्थापना महत्वाचं आहे, त्याच्यामुळं थोडं उशीर होईल. बर, मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी सेविका ज्या आहे ना, अंगणवाड्या सगळ्या, या अंगणवाड्यामध्ये पंचवीस ते तीस अंगणवाड्या, या अंग त्या अंगणवाड्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मार्गदर्शन करायचं, त्यांना ट्रेनिंग द्यायचं, त्या अंगणवाड्यांना भेटी द्यायच्या, त्यांच्या समस्या समजून घेऊन वरच्या विभागापर्यंत त्या पोहोचवायच्या. हे काम असतं अंगणवाडी मुख्य सेविकेचं. ते कागदावरच लिहायचं. आज चार अंगणवाड्यांना भेटी दिल्या, कुठेच जायचं नाही, डॉक्युमेंटला लिहायचं, टी ए डी ए, येण्या जाण्याचा खर्च सगळा कागदावर मांडायचा, पगारात जॉईन मिळवून घ्यायचं. असलं मुख्य सेवीचं का केचं काम आहे, लय भारी काम आहे. नोकरी मिळाली तर राजाची नोकरी समजायची, एकदम भारी. महिलांसाठी शिक्षकापेक्षाही भारी, महिलांसाठी शिक्षकापेक्षाही भारी असणारी नोकरी आहे. फक्त जागा कमी असतात, मेरिट जास्त लागतं, प्रश्नपत्रिका टफ असते.
ओके, झालं. जालना जिल्ह्याला लागून असलेली सीमा टिंबटिंब जिल्ह्याची, असे प्रश्न आले होते. कोणत्या शहराला तलावांचे शहर म्हणतात? वर्धा जिल्ह्यास खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा भिडलेली नाही? असे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. बर, पुढे बघा, महाराष्ट्रातील स्वातंत्र्य संग्रामातील जिल्हे कोणते आहेत? प्रश्न कसे आले होते? एकोणीसशे तीस रोजी गव्हर्नर कोण होता? काशीनाथ नारायण मगर, बुलढाणा जिल्ह्यातील टिंबटिंब या गावचे होते. बुलढाणा जिल्ह्याचा प्रश्न आहे. लोकमान्य टिळक हे कोणत्या चळवळीचे अध्यक्ष होते? केसरीचे संपादक कोण? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, कलम अकरा. वेगवेगळे प्रश्न कसे आले होते पहा. रस, मराठीचे प्रश्न, रस या शब्दाचा समानार्थी शब्द, एक वचन अनेक वचनावर प्रश्न आले होते. मराठी वाक्य क्रमाने लावा असे प्रश्न आले होते. इंग्लिशचा पॅरेग्राफ परीक्षेला विचारला होता. अशा रीतीनं मागच्या दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेने सरळ सेवेची जी मुख्य सेविका परीक्षा घेतली होती, प्रश्नपत्रिका टफ होती. जरी टफ असली तरी आपण तेवढ्या लेवलचा कोर्सही घेतला होता आणि म्हणून आपल्या अनेक महिला भगिनींचं सिलेक्शन, कितीतरी जागा कमी असल्या तरी सिलेक्शन झालं. आणि तेच टार्गेट ठेवून आपण पुन्हा आजपासून अंगणवाडी मुख्य सेविकेचा live recorded topic wise test आणि टोटल टेस्ट हा कोर्स सुरू केलेला आहे. नगर डिस्ट्रिक्ट साठी क्वेश्चन कसं आहे? एज लिमिट किती? रेग्युलर एज लिमिट आहे. सरळ सेवा भरतीचा हा प्रकार असल्या कारणानं रेग्युलर अडोतीस चाळीस वयोमर्यादा आहे. दहा नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरायची मुदत होती, फॉर्म भरले. आता वयोमर्यादा विचारू नका, ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांनी तयारी करायची. आणि नव्या ज्या जागा पाचशे वीस वाढलेल्या आहेत त्याची नवीन जाहिरात येईल, त्यावेळेस पुन्हा फॉर्म भरायला तुम्हाला संधी मिळेल. मग सरळ सेवावाल्यांना पण मिळेल आणि अंतर्गत वाल्यांना पण मिळेल. पण जेव्हा परीक्षा होईल तेव्हा सिलेक्शन होईल. अशा पद्धतीनं तुम्ही तयारी करा, अभ्यासावर फोकस करा. घरची जबाबदारी असेल, कुणी पार्ट टाइम जॉब करत असेल, कुणी शेतात जॉब करत असेल, कुणी शाळेमध्ये काम करत असेल, कुणी काय असेल काय असेल, पण तुम्हाला दररोज सात ते आठ तास अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. सात आठ तास दररोज अभ्यास केल्याशिवाय, प्रत्येक विषय परफेक्ट केल्याशिवाय पर्याय नाही. ओके, याची ऑनलाईन टेस्ट सिरीज बी मिळेल, पण त्या अगोदर तुम्हाला मी पुस्तक सांगतो कोणते पुस्तक रेफर करायचे. पा, इंग्लिश, इंग्लिश साठी एम जे शेख सरांचं पुस्तक रेफर करा. जर तुमचं इंग्लिश अजून चांगलं असेल तर पाल्यान सुरीचं रेफर करा, इंग्लिश मीडियम मधून तुम्हाला कळत असेल तर.
अदरवाईज मराठी माध्यमाचं रेन अँड मार्टिनचं पुस्तक आहे. या तीन पैकी कुठलंही पुस्तक रेफर करा. काठिण्य पातळी जास्त असते, त्या कारणानं मी तुम्हाला हे पुस्तक सांगतोय. यानंतर मराठी व्याकरणासाठी आपल्या ज्ञानेश्वर आघाव सरांच्या नवीन आवृत्ती पब्लिश झालेली आहे, ज्ञानराज मराठी व्याकरण तुम्ही रेफर करा. याचबरोबर सामान्य ज्ञानासाठी ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी या विषयांवर प्रश्न असतात, पाठ्यपुस्तकापासून सुरुवात करायची. पाठ्यपुस्तकं कुठून, चौथी ते दहावीच नाही आता तर त्यांनी पदवी दिली, आपण बारावी पर्यंतचे तरी पाठ्यपुस्तकं वाचायची आहेत. पा एनसीईआरटी वाचले तरी चालेल. याला शॉर्टकट आपण स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा कोर्स सुरू केलेला आहे. उद्यापासून त्यातल्या टेस्ट सगळ्या पब्लिश होतील आणि त्या पुन्हा तुम्हाला सोडवायला मिळतील. व्हिडिओ तर पब्लिश केलेतच आहे. ओके, टीईटीचा नक्कीच फायदा झालाय. जसा टीईटी ला फायदा झाला तसाच तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिकेला फायदा होईल, तसाच तुम्हाला अभियोग्यता परीक्षेला फायदा होईल, कारण आपण तेवढी मेहनत घेतो, आपण तेवढा फोकस करत असतो. पहा, यानंतर हे पाठ्यपुस्तकाचं वाचून झाल्यानंतर एक तर के सागर प्रकाशनचं पुस्तक रेफर करा, एकनाथ पाटलांचा ठोकळा रेफर करा किंवा दोन्ही रेफर करा, तुम्हाला जसा वेळ असेल तसा. ओके, ज्यांनी अगोदर कोर्स घेतलेला आहे त्याच कोर्समध्ये तुम्हाला हे सगळं हे सगळं मटेरियल मिळेल. तुम्हाला सेपरेट पैसे खर्च करायची, परत पैसे भरायची गरज पडणार नाही. तुमचा जो कोर्स आहे त्या कोर्समध्ये ते ते विषय तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. ज्यांनी अगोदर स्टेट बोर्ड घेतलाय त्यांना त्या स्टेट बोर्ड मध्ये मिळणारच आहे, परत परत पैशाची गरज नाही. हे अकॅडमी म्हणजे हे तुमचं कुटुंब आहे, त्याच्यामुळं तुम्हाला सारखे सारखे पैसे नाही, पण सारखा सारखा अभ्यास करावा लागणार आहे, वेळ द्यावा लागणार आहे, त्याचं नियोजन करावं लागणार आहे. कष्ट केल्याशिवाय काहीच नाही, कष्ट केल्याशिवाय काहीच नाही. आता पहा, या तर तुम्हाला या यांचे पुस्तकं यांचे नोट्स तर आपण देतोयच. याच्या पुढे पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, अजून मराठी माध्यमात यावर चांगलं पुस्तक नाही, तर तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशन मध्ये याच्या नोट्स मिळतील. मग त्या हस्तलिखित असतील, मी लिहिलेल्या किंवा टाईप केलेल्या असतील, पण परिपूर्ण अशा I C D S च्या तुम्हाला नोट्स मिळतील. काळजी नसावी, फक्त मिळालेल्या नोट्स वाचल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. नोट्स पाठवून एका टॉपिकवर नोट्स पाठवले की त्या टॉपिकचं लेक्चर होईल आणि त्या टॉपिकवर सोडवण्यासाठी टेस्ट होईल, त्या टेस्टच्या विश्लेषणाचंही लेक्चर होईल. अशा प्रकारे आपण हा टॉपिक पाहणार आहोत. यानंतर तसाच पोषण अभियानावर सुद्धा तुम्हाला नोट्स दिली जाईल, पीडीएफ स्वरूपात नोट्स असेल, ती वाचायची, मग त्यावरचं लेक्चर जॉईन करायचं, मग त्यावरची टेस्ट सोडवायची.
ओके, चला, टीईटी ची फी भरली तर टीईटीच्या बॅच मध्ये टीईटीचे जेवढे विषय तेवढे तुम्हाला त्यामध्येच मिळणार आहे, वेगळा जॉईन करायची गरजच नाही. हा, तुम्हाला जर आयसीडीएस, पोषण आहार, पोषण अभियान हे विषय जो पाहिजे असतील तर हे तुम्हाला जॉईन करावे लागतील. यानंतर पहा, गणित बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितासाठी पाचवी आठवीचे स्कॉलरशिप पासून सुरुवात करा. यानंतर मग गणितासाठी नितीन महाले सरांचं किंवा सचिन ढवळे सरांचं पुस्तक चांगलं आहे. बुद्धिमत्ता चाचणीसाठी जी किरण अनिल अंकलगी यांचे पुस्तक चांगले आहे किंवा गणित बुद्धिमत्तेचं एकत्रित सचिन ढवळे सरांचंही पुस्तक आहे, ते तुम्ही घेऊ शकता. बर, यानंतर पहा, संगणक ज्ञानासाठी कॉम्प्युटरसाठी अनेक मार्केटमध्ये छोटे छोटे पुस्तक आहेत. त्यात साध्या भाषेत मिसाळ सरांचं पुस्तक आहे, छोटं आहे पण छान दिलेलं आहे, ते तुम्ही रेफर केलं तरी तुम्हाला कॉम्प्युटरसाठी चांगला फायदा होईल. आणि आपल्या पीडीएफ नोट्स तर मिळतीलच तुम्हाला, घरपोच नोट्स वगैरे नाही, मी तुम्हाला ऑनलाईन कोर्समध्ये त्या पीडीएफ पाठवील, ऑनलाईन तिथं पीडीएफ पाठवील, एवढा वेळ नाही. घरपोच पाठवायला पोस्टाना चार आठ दिवस लागते, तिथं महिन्यात परीक्षा झाली तर काय घरपोच कशा करायच्या आणि तुम्हाला घरपोचचं आश्वासन द्यायचं आणि नोट्स पोहोचल्याच नाही तर ते शब्द दिल्यानंतर तो शब्द पाळता आला पाहिजे, त्याच्यामुळे घरपोच मिळणार नाही. आपल्या कोर्समध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपात त्या मिळतील. आणि जर परीक्षेची तारीख जरा उशिरानं आली तर मात्र मी तुम्हाला त्या सेपरेट देण्याचा प्रयत्न करीन, पण आत्ता नाही, पण आत्ता नाही. ठीक आहे, चला, अशा रीतीनं तुम्हाला उपयुक्त पुस्तके, कोणते पुस्तके तुम्ही रेफर करायची हे सुद्धा पाहिलं आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकेचा अभ्यासक्रम काय आहे, त्याचं वेटेज काय आहे, त्याचे मीडियम काय आहे, त्याची लेव्हल काय आहे हे सुद्धा पाहिलं. पोषणच्या नोट्स मिळतील. हा सेपरेट आयसीडीएस चाही कोर्स आहे. दोनशे रुपये भरले तर फक्त आयसीडीएस चा जर कोर्स घ्यायचा असेल तोही घेऊ शकता तुम्ही आपल्या ऍप्लिकेशन मध्ये. त्यामध्ये तुम्हाला आयसीडीएस वरचे लेक्चर, मग ते रेकॉर्डेड असतील, लाईव्ह असतील, काही टॉपिक टेस्ट आणि पीडीएफ स्वरूपात नोट्स तुम्हाला त्या कोर्समध्ये मिळतील आयसीडीएसच्या. ओके, ठीक आहे, चला तर अशा रीतीनं तुमच्या मनातल्या ज्या शंका होत्या की मुख्य सेविकेचा नवा अभ्यासक्रम जे टीसीएस परीक्षा घेणारे ते कसा असणार आहे तो अभ्यासक्रम आणि पुस्तकं कोणती रेफर करायची ते पुस्तकं मी तुम्हाला सांगितले. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया.
हे लेक्चर तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे, मार्गदर्शक ठरणार आहे. म्हणून लेक्चरला लाईक करा. आपल्या सर्व भगिनींसाठी वेगवेगळ्या ग्रुपवर आपले हे लेक्चरचे लिंक शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज नऊ वाजता I C D S अनेक वेगवेगळ्या विषयाच्या प्रश्नांचं विश्लेषण आपण आपल्या युट्यूब चॅनलला सातत्यानं घेत असतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबूया. धन्यवाद. आधी बॅच घेतली मानस, मानसशास्त्र हा विषय वेगळा आहे, मानसशास्त्र विषय वेगळा आहे, मानसशास्त्राचा विषय नाही. कोर्स घेतला एकशे तीन रुपये भरून, अंगणवाडी पर्यवेक्षिकेचा एकशे तीन रुपयाचा, एक हजार पस्तीस रुपयाचा. ओके, त्यामध्ये तुम्हाला सगळे मिळेल, काय काळजी करू नका, त्यामध्ये सगळे मिळेल. पहा, परीक्षा युपीएससी ने घेऊ द्या, एमपीएससी ने घेऊ द्या, टीसीएस ने घेऊ द्या, आयबीपीएस ने घेऊ द्या, कुणी बी घेऊ द्या, विषय परफेक्ट करा, प्रत्येक टॉपिक परफेक्ट करा, तर सिलेक्शन साठी तुम्हाला कोणी अडवणार नाही. विषयच कच्चे आहेत, टॉपिकच कच्चे आहेत, अभ्यासच नाही झाला तर परीक्षा कुणी घेतली तरी सिलेक्शन होणार नाही. मात्र अभ्यास परफेक्ट आहे तर परीक्षा कुणी घेऊ द्या तरी सिलेक्शन होणार आहे. वेळ द्या बघा, एकदा परीक्षा होऊन गेली, मेरिट मधून आपण हुकलो की मग दुःख करण्यात, मग रडत बसण्यास काहीही उपयोग नाही. होईल, थोडा त्रास होईल, मात्र सिलेक्शन हमखास होईल. आणि एकदा सिलेक्शन झालं की या महिन्या दोन महिन्यामध्ये आपण जो त्रास सहन केलाय, आपण जे वाईट अनुभव सहन केलेत, त्यातून आपल्याला फळ मिळालं, याचा आनंद खूप मोठा असतो. आणि संघर्षाशिवाय, कष्टाशिवाय कुठलंही यश नाहीये. कष्ट संघर्षाबरोबरच सहनशीलता लागते, कारण सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये तुमच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असणाऱ्या, त्या जबाबदाऱ्या पाहून तुम्हाला परीक्षेची तयारी करायची. आपलं SHELKE MASTER MIND हे व्यासपीठ, हे तुमचं कुटुंब, ही अकॅडमी तुमच्या सोबत सदैव असणारे. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. उद्या भेटू नव्या विषयासह, नव्या टॉपिकसह, तेवढ्याच नव्या उत्साहानं. धन्यवाद, thank you. Course ज्यांनी घेतला त्यांना उद्यापासून संपूर्ण पहा, ज्यांनी कोर्स घेतला रेकॉर्ड स्वरूपातले सर्व लेक्चर्स पाहून घ्या, सर्व टेस्ट सोडवा. त्याचबरोबर दररोजच्या लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हा. यदा कदाचित सुरू असणाऱ्या लाईव्ह लेक्चरला जॉईन होता नाही आलं तर ते नंतर पहा, पण लाईव्ह लेक्चर मिस करू नका. निगेटिव्ह मार्किंग आहे का? निगेटिव्ह मार्किंगचा कुठेही उल्लेख नाही. क्लास थ्रीला नसतेच नव्याण्णव टक्के निगेटिव्ह मार्किंग. ठीक आहे, चला धन्यवाद. Thank you, thank you, thank you very much.